मित्रांनो नमस्कार. हे आहे shilajit, ओरिजिनल shilajit, ओरिजिनल shilajit आहे. आणि हे घ्यायचं कसं हे तुम्हाला दाखवतो. हे पाणी कोमट पाणी केलं तरी चालेल किंवा नॉर्मल पाणी घेतलं तरी काय हरकत नाही. आणि याच्यातलं थोडंसं शिलाजीत घ्यायचं आहे, चमच्यानी काढायचं किंवा हाताने काढलं तरी काय हरकत नाही, एवढंच घ्यायचं. एक चण्याची डाळ आहे एवढं प्रमाण घ्यायचं किंवा साबुदाण्याचं ताना आहे ना तेवढं प्रमाण घ्यायचं. बघा एवढं शिलाजीत घेतलं, हे मी थोडं जास्त घेतलेलं आहे, चण्याची डाळचं प्रमाण घेतलेलं आहे एवढं. आणि ते पाण्यात टाकायचं आहे. हे 5 मिनटं लागतील विरघळायला. चांगलं हलवायचं याला. असं ठेवलं तरी ते ॲटोमॅटिकली ते विरघळून जाईल असं ॲटोमॅटिकली. आणि हलवलं तर मग 2-3 मिनटामध्ये विरघळून जाईल ते. आता बघा मी जसं हलवतो आहे चमच्यानी तसं ते पाण्याचा कलर चेंज होतो आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याचा कलर हा चेंज होतो आहे. चांगलं हलवायचं आहे, जोपर्यंत मिक्स होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. अजून बघा बरंचसं बाकी आहे अजून. तर हे सर्व मिक्स झालं पाहिजे पाण्याबरोबर. बघा तुम्ही पाहू शकता पाण्याचा कलर चेंज झाला आहे. ओरिजिनल आहे मित्रांनो हे. रोज सकाळी उठल्याबरोबर दुधामध्ये घेऊ शकता किंवा कोमट पाण्यामध्ये घेऊ शकता किंवा नॉर्मल पाण्यामध्ये घेऊ शकता. थोडंसं घ्यायचं, एक चण्याची डाळ इतकं प्रमाण घ्यायचं, चमच्याने काढायचं आणि त्याच्यात टाकायचं पाण्यामध्ये, हलवायचं चांगलं आणि प्यायचं. याचा जो फायदा आहे तो फायदा जसं आपली हाडं येतं, हाडं मजबूत होतात, हाडांमध्ये ताकद येते, हाडांची जी झीज झालेली आहे ती भरून निघण्याचं काम करते. ज्यांना शुगरचा त्रास आहे शुगर नॉर्मल होते. आणि बरेच आपले शरीरातले 5-6 हजार तरी कमी होण्याचा प्रयत्न होतो. रोगप्रतिकारशक्ती वाढते. बघा तुम्ही पाहू शकता कलर पूर्णपणे चेंज झाला आहे पाण्याचा.
अजून पण थोडंसं राहिले बघा याच्यामध्ये, ते सर्व हलवत राहायचं एकदम पूर्णपणे चांगलं मिक्स झालं पाहिजे एकदम. आपल्याला मागवायचं असेल तर मला तुमचं नाव, पत्ता, phone number, pin code number मला पाठवून द्या. माझा नंबर आहे 9882560800 आणि 1500 रुपये मला गुगल पे याच नंबरवरती पाठवून द्या. फोनपे, गुगल पे हाच नंबर आहे 9882560800. आपलं संपूर्ण नाव, पत्ता, phone number, pin code number मला पाठवून द्या आणि 1500 रुपये गुगल पे, फोनपे 2-3 दिवसामध्ये घरपोच भेटून जाईल तुम्हाला बाय पोस्ट आणि स्पीड कुरिअरनी. केशर पण आहे आपल्याकडं. केशर आहे 600 रुपये 1 ग्रॅम ओरिजिनल. तुम्ही पाहू शकता पूर्ण पाण्याचा कलर चेंज झाला आहे बघा. अजून पण थोडंसं राहिलेलं आहे. ज्यांना हाडांचा त्रास आहे, गुडघ्यांचा त्रास आहे, जसं ॲक्सिडेंट झालं आहे कोणाचा तर हाडं जुळत नसेल तर हाड जुळण्याचं काम करतं हे. खूप फायदेशीर आहे हे. आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि एनर्जी निर्माण होते. कोणी पण घेऊ शकतं, जेंट्स लेडीज कोणी पण घेऊ शकतं. फक्त गरोदर लेडीजला द्यायचं नाही, बाकी कोणी पण घेऊ शकतं. रोज घ्यायचं सकाळी उठल्याबरोबर. कोमट पाण्यात घ्या, दुधात घ्या किंवा नॉर्मल पाण्यात घेतलं तरी काय हरकत नाही. याचं कुठल्या प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे किंवा याचं एक्सपायरी डेट नसते काही. हे पूर्ण आयुर्वेदिक आहे. खडकाचा घाम आहे हा. बघा पूर्णपणे विरघळलं. आता हे झाल्यानंतर हे असं प्यायचं. त्यानंतर तुम्ही काही पण खाऊ शकता.
याचं कुठल्या प्रकारचा साईड इफेक्ट नाही, अजिबात बिलकुल नाही. आणि नक्की मला फोन करा. परत सांगतो, माझं नाव Chandrakant wagh, माझा फोन नंबर आहे 9882560800, शिमला हिमाचल प्रदेश. आपल्याला शिलाजीत पाहिजे असेल तर आपले नाव, पत्ता, फोन नंबर, पिनकोड number मला पाठवून द्या आणि 1500 रुपये गुगल पे, फोनपे या नंबरवरती करा. धन्यवाद मित्रांनो.